Hi, hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. आणि आज आहे दीप अमावस्या. तर इथे दिव्याची पूजा करून दिव्यांना स्वच्छ धुवून दिव्यांची मी पूजा केलेली आहे आणि इथे माझी देवपूजाही झालेली आहे. आणि आज आपण बघणार आहोत चीज बॉलची रेसिपी. एकदम सोपी आहे, खूप कमी साहित्यामध्ये खूप छान असे चीज बॉल बनवूयात आपण. चला तर बघूयात चीज बॉलची रेसिपी. तर इथे मी घेतलेले आहेत कॉर्न. कॉर्न मी सोलून घेणार आहे. त्याच्यानंतर बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. इथं मी सगळे कॉर्न सोलून काढते आहे बघा. सगळे कॉर्न सोलून घेतले आहेत आणि त्याच्यानंतर बटाटे, कुकर दिसतं साईडला तुम्हाला, मी बटाटे शिजवून घेतलेले आहेत आणि ते स्मॅश करणार आहे. तुम्ही कॉर्न पण थोडेसे बॉईल करून घेतले आहेत जेणेकरून ते स्मॅश करता येतील. तर इथे बटाटे चिरून स्मॅश करते मी, कारण काय काय कधी कधी काय होतं, थोडी थोडी फोडी राहते ना बटाट्याची, तर ती स्मॅश होत नाही, मग ते तेलामध्ये फुटतं फुटतं. त्याच्यामुळे इथं मी फोडी करून स्मॅश करून घेतलं आहे. इथे मी कॉर्न बॉईल झालेले आहेत, म्हणजे ते मी सगळे ड्रेन करून घेतले आहेत आणि थोडंसं मिक्सीमध्येच फिरवलं आहे कॉर्न मी. जास्त नाही हे करायचं, एक दोन वेळाच फिरवायचं आणि असं खूप फाईन पेस्ट नाही करायची, मीडियम साईज ठेवायचा. मी खूप काही सामान नाही घेतलं, अगदी थोड्या सामानामध्ये केलेलं आहे. ते इथे कॉर्न बॉईल करून घेतलेले आहेत आणि ते पण स्मॅश करून घेतले आहेत. इथं मी जिरे पावडर टाकते, जिरे पावडर, काळे मिरी powder, chilli flakes, mix herb आणि चाट मसाला, एवढ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि खरंच खूप छान होतात एवढ्या छोट्या एवढ्या गोष्टींमध्ये पण. कोणी कोणी पनीर वगैरे पण यूज करतं, पण माझ्याकडे तेव्हा अवेलेबल नव्हतं. जे होतं ते मी पटकन करून घेतलं. कॉर्न मी आणले होते बाजारातून, सो मी डिसाईड केलं होतं आणि खूप छान होतं. असं काही नाही की खूप सागरसंगीत सगळ्या मिरच्याच घातल्या, सगळ्या काइंड ऑफ मिरच्या घातल्या पाहिजेत, पनीर घातलं पाहिजे, असं काही नाही. तुमच्याकडे बटाटे, कॉर्न आणि चीज असेल तरी होऊन जातं. तर इथं मी सगळे मसाले टाकून घेतलेले आहेत. मीठ टाकणार आहे नंतर. ऑरिगॅनो पण टाकला होता मी, कारण माझ्याकडे ते पिझ्झाचे 2 पॅकेट होते शिल्लक, तर मी ते यूज करून घेतले. आणि थोडंसं मीठ वगैरे टाकून, शक्यतो मीठ आहे ना तुम्ही करता वेळेसच टाका, कारण काय होतं मग खूप बटाटा हे होतं, पाणी सोडायला लागतं आणि मऊ पडतं, मग असं छान गोल नाही बनवता येत त्याच्यामध्ये चीज भरण्यासाठी. खूप सैल झाला बटाटा तर मग तो बाइंडिंग होत नाही. तर इथे मी चीज माझ्याकडे स्लाईसचेच होते, तर मी त्याचे तुकडे करून घेतले होते, पण छान होतं. तुम्ही पुढे बघालच की चीज स्लाईस जरी असले तरी छान मेल्ट होतं ते.
तुम्ही म्हणाल मोझरेला चीज पण नव्हता माझ्याकडे, पण मोझरेला चीजनी पण खूप छान होतं. पण मी तुम्हाला बोलले ना, जे सामान अवेलेबल होतं त्याच्यामध्ये मी केले आणि खूप छान झालं. तुम्ही एंडला बघा, खूप मेल्टेड असे छान चीज बॉल झालेले आहेत. इथे मी कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. साईडला ब्रेड क्रम्स दिसतात आहेत आणि इथे मी थोडंसं सैलसर मैदा करून घेते आहे. चीजचे तुकडे तुम्हाला मी सांगितलंच होतं आणि बॅटर बाजूला आहेच. तर असं थोडंसं मीडियम करून घ्यायचं, खूप घट्ट नाही करायचं, कारण ते काय होतं नंतर नंतर पाणी सोक करतं ना कॉर्नफ्लॉवर, त्याच्यामुळे घट्ट होऊन जातं. तर थोडं पातळसरच ठेवायचं. आणि इथे मी ब्रेड क्रम्स पण घेतलेले आहेत. तर छान असे बटाट्याचे हे करून गोल बनवून त्याच्यामध्ये मी आता चीज भरणार आहे. इथे मी मीठ टाकलं. मी तुम्हाला बोलले ना की मी मीठ लवकर नाही टाकत, कारण या सगळ्या प्रोसेसमध्ये दिसताना तुम्हाला दिसते सगळं फटाफट केलं आहे, पण मध्ये आधे काही कामं असतात, सो कंटिन्युअसली शूट नाही होत, त्याच्यामुळे मी मीठ पेंडिंग ठेवलं होतं आणि आता मी मीठ मिक्स करून घेते. त्याच्यानंतर मी इथे बॉल बनवणार आहे. गॅस मी पेटवते. मीनवाईल गॅस पेटवायला पाहिजे होता, पण लक्षात नाही. ठीक आहे, ते गॅस पेटवून घेते. तेल छान गरम करायचं. खूप असं कोमट तेल असेल किंवा जास्त तापलं नसेल तर मग चीज बॉल मेल्ट होतात. माझे झाले बरं का एक दोन मेल्ट. सो तुम्ही तेलावर प्लीज लक्ष ठेवा की छान कडकडीत तेल तापून ठेवायचं, म्हणजे ते सोडल्या सोडल्या पटकन तो पटकन बाइंड करून घेतं. नाही तर काय होतं, बटाटे ओले असल्यामुळे मग ते लगेच मेल्ट होतात तेलामध्ये आणि त्याच्यातून मग सगळं चीज बाहेर येतं आणि सगळं तेल खराब होतं. तर त्याच्याकडे तुम्ही प्लीज लक्ष द्या. मी इथे बॉल बनवून झालेला आहे. आता मी तो कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडवून घेणार आहे आणि सोबत काय झालं जिभेला, सोबत <laughs> ब्रेड क्रम्स पण लावणार आहे. आणि इथे थोडंसं घट्ट झालं आहे मे बी, म्हणून मी ते पाणी टाकते. त्याच्यानंतर मी ते त्याच्यामध्ये बुडवून घेणार आहे आणि ब्रेड क्रम्समध्ये पण रोल करून घेणार आहे, की त्याच्यामुळे क्रिस्पी पण येतो एक. इथे बघा हे आता हे आणि मग नंतर इथे ब्रेड क्रम्समध्ये करणार आहे. Then याच्यात आणि मग तेलात. चल, तेलात टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे मी यांना मस्त असे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घेणार आहे.
<clears throat> नंतर मी सोबतच एक 4-5 हे करून घेते, लागलीच बॉल बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे मी सगळे बॉल बनवून घेते, म्हणजे तेल पण खूप गडबड होत नाही, बॉल बनवायला थोडासा वेळ लागतो. तर मी सगळे बॉल एकत्र करून घेते आणि मग फ्राय करून टाकते. बघा इथे मी 4-5 चीज बॉल बनवून घेतल्यात. ते तळायला सोपे जातात. मी तुम्हाला बोलले ना, माझा एक बॉल फुटला तर तेलामध्ये बघा थोडंसं दिसतंय ते की चीज बाहेरून, मग ते करपतं, मी ते काढणार आहे आणि मग हे सगळे बॉल टाकून घेणार. ते बघा मी ते काढलेले आहे आणि इथे मी सगळे बॉल टाकून घेणार आहे. मस्त ब्राऊन होईपर्यंत शिजवून घेणार आहे, सॉरी तळून घेणार आहे. हे बघा इथे छान असे ब्राऊन चीज बॉल रेडी आहे. तुम्ही सॉसबरोबर पण खाऊ शकता आणि पुदिन्याच्या चटणीबरोबर पण खाऊ शकता. पण पुदिन्याची चटणी करायला वेळ नसल्यामुळे, वेळ न म्हणण्यापेक्षा माझी मुलगी पुदिन्याची चटणी खात नाही आहे. बघा खूप सुंदर, वा, बघूनच तोंडाला पाणी आलं की नाही. तर असे छान असे चीज बॉल रेडी होतात. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सुंदर असं या मेल्टेड चीज बॉलबरोबर बाय बाय, thank you.